आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नका.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या, माझं मंत्री बोला.
डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही. त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे मुळात.
नाही साहेब, साहेब,
मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे, त्यांचे प्रमाण आता मंजूर झालं आहे.
पुन्हा तुमची ना आमची चालले तुमची.
आमचा नाही साहेब,
कोणता एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे.
एनकॅपचा बी झालं आहे.
तर कृपया ह्या बाबतीत DPDC मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई, तुम्ही खासदार आहेत.
हा
ताई, ताई तुम्ही ऐकून माझी भावना तर ऐकून घ्या.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाण आहे.
म्हणजे आमदार म्हणून की मी कधी जर तुम्ही पालकमंत्री आहेत, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल दुमत नाही, पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे समान न्यायाने वाटप होत आहे. 2.5 वर्षामध्ये म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे, तेही लोकप्रतिनिधी आहेत. पण 2.5 वर्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमच्या सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती काढा, 1 रुपया नाही मिळाला. फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, त्यांचा शब्द करेक्ट केला.
कोण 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 रेकॉर्ड रेकॉर्ड.
त्यावेळेचे पालकमंत्री असतील.
नाही, कोणच पालकमंत्री?
सरकार तुमचे.
ठीक आहे चला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.